कुंडलवाडी शहरातील सामाजिक भान असणाऱ्या काही मंडळींनी एकत्र येत बिलोली धर्माबाद रस्त्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात गतिरोधक बसविले असून गावात याच रस्त्यावर अनेक ठिकाणी गतिरोधक गतिरोधक असल्याचे सूचना फलक, गती नियंत्रक सूचना फलक, रात्री गाड्या रस्त्याखाली जाऊ नये म्हणून हायलायटर, तसेच रस्त्याची रंगरंगोटी व्हावी अशी अपेक्षा असून सदरील कामासाठी हातभार लावणाऱ्या सर्वांचेच कौतुक होत असून पोलीस प्रशासनाने मूक संमती दिल्यानेच हे कार्य पार पडू शकले म्हणून येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांचेही आभार मानले आहेत. पाहत रहा आमचा चॅनल REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. काही दिवसाआधीच अ, येथील साठेनगर या ठिकाणी एका व्यक्तीचा हायवाखाली येऊन मृत्यू झाला होता व त्यामुळेच अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून येथील कार्यकर्त्यांनी हे कार्य केल्याचे सांगितले जात आहे.